आंबेगावात वळसे विरुद्ध निकम नाही तर वळसे विरुद्ध शरद पवार असा सामना. वळसे सलग आठव्यांदा आमदार म्हणून निवडून येण्याच्या विक्रमाच्या जवळ. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. अर्ज छाननीनंतर आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघात 17 उमेदवार राहिले. त्यातील किती 4 तारखेपर्यंत माघार घेतात, त्यानंतर तेथील लढतीचे चित्र पूर्ण स्पष्ट होणार असले तरी तेथे गेल्या वेळेसारखीच थेट म्हणजे दुरंगी लढत आणि तीही दोन राष्ट्रवादीतच होणार आहे. तेथे युतीकडून राष्ट्रवादी राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील तर आघाडीचे राष्ट्रवादी देवदत्त निकम हे उमेदवार आहेत. पण प्रत्यक्षात लढत ही वळसे विरुद्ध शरद पवार अशीच होणार आहे. निकम हे राष्ट्रवादीचे पुणे जिल्हा कार्याध्यक्ष आहेत. वळसेंनीच त्यांना भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यापासूनची सगळी पदे दिली आहेत. तसे ते निकमांना गुरुस्थानीच आहेत, पण वळसेंचे गुरु शरद पवार आहेत. वळसे हे पूर्वी पवारांचे पीए होते. त्यांनीच वळसेंना सहकार मंत्र्यांपर्यंत एक नाही तर अनेक संधी दिल्या. त्यांना 1990ला पहिला आमदार केलं, नंतर 2019 पर्यंत तिकीट दिल्याने सलग 7 टर्म निवडून येण्याचा विक्रम वळसेंना करण्यात आला. गेल्या वेळी तर 66,359 एवढ्या दणदणीत मतांनी ते विजयी झाले. त्यांनी त्यावेळी शिवसेनेचे राजाराम बाणखेले यांचा पराभव केला. पण दरम्यान पुलाखालून खूप पाणी वाहून गेले आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष फुटल्याने आंबेगावच नाही तर पूर्ण राज्यातील राजकीय परिस्थिती बदलली आहे. त्याची परिणती आंबेगावात यावेळी राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना नाही तर राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना पाहायची वेळ आली आहे. वळसेंसमोर प्रतिस्पर्धी म्हणून निकमांचे आव्हान तोकडे वाटतंय, कारण वळसे सलग 7 टर्म आमदार असून विद्यमान कॅबिनेट मंत्री आहेत, तर निकम एकदाही आमदार झालेले नाहीत. त्यात वळसेंनी आपल्या कामाच्या जोरावर आंबेगावातील मतदार जोडलाच नाही तर बांधूनही ठेवलाय. 7 वेळची आमदारकी त्याला दुजोरा देते. त्यांनी एकेकाळच्या पडीक जमिनी धरणे बांधून सुपीक केल्यात. ही बाबही त्यांच्या दृष्टीने जमेची आहे. आंबेगावच्या केलेल्या विकासाची जाण ठेवून मतदार त्यांना मतदान करतील असा अंदाज आहे. शांत संयमी स्वभाव, कुणाशीही नसलेले वैर आणि कार्यकर्त्यांचे जाळे या बाबीही त्यांच्या पथ्यावर पडणाऱ्या आहेत. त्याउलट निकमांकडे कार्यकर्त्यांच्या तुलनेने तेवढे नेटवर्क नाही. ही बाब त्यांच्या विरोधात जाऊ शकते. त्यांच्या दृष्टीने ही लढाई सोपी नाही, कारण गेल्या वेळी तब्बल 1.25 लाख मते घेत 63,000च्या लीडने वळसे विजयी झालेले आहेत. त्यामुळे उमेदवारीची लॉटरी निकमांना लागली असली तरी विजयासी लागणे अवघड दिसतंय. फक्त शरद पवारांची त्यावेळी त्यांना लाभलेली साथ किती त्यांना हात देते हे 23 तारखेला समजणार आहे. एकूणच पवार, वळसे आणि वळसे निकम गुरु शिष्याच्या या लढतीकडे उत्तर पुणे जिल्हाच नाही तर पूर्ण राज्याचे लक्ष लागलेलं आहे. आंबेगावच्या लढतीविषयी आपल्याला काय वाटतं? वळसे आठव्यांदा आमदार होतील की शरद पवारांमुळे ते या विक्रमापासून दूर राहतील? याविषयी आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.